जेवणातला प्रमुख असा पदार्थ कुठला असेल रोजचा तर तो म्हणजे पोळी, आणि ती अगदी मऊ छान लुसलुशीत असावी असं आपल्या सगळ्यांना वाटतं. त्यासाठी आज आपण बघणार आहोत घडीची पोळी. सुरुवातीला अर्धा तास आधी मी कणिक छान अशी मळून घेतलेली आहे आणि करताना पुन्हा तेल लावून एकदा त्याला एकसारखी करून घेतली आहे. आता छोटासा असा कणकीचा गोळा घेऊन मी तो लाटून घेणार आहे. त्याला आपण तेल लावून घेऊया. थोडंसं लाटल्यानंतर त्याची एक घडी घातलेली आहे, दुसरी घडी पण मी घातलेली आहे आणि छान असं आपण त्याला आता पिठात घोळून घेऊया. छान पिठात घोळल्यानंतर दाबून घेतलेलं आहे छान मी ते आणि त्यानंतर त्याला पिठात घोळून घेऊया आणि त्यानंतर आपण सगळ्या बाजूने पोळी एकसारखी लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे घेतल्यानंतर आपण तिला लाटत घ्यायची आहे. सुरुवातीला आपण जेव्हा लाटतो तेव्हा नवीन जेव्हा आपण शिकत असतो तेव्हा आपल्याला लक्षात येत नाही की पोळी खरं म्हणजे लाटायची कुठल्या साईडने किंवा काय, पण जो त्रिकोण आपण केलेला असतो कोणाचा भाग आपण साईडला खाली ठेवायचा आणि त्यानंतर फिरवत फिरवत पोळी लाटायची, जेणेकरून ती जरा गोल आकार तयार होईल. अगदी गोल प्रॉपर गोल असा माझाही अजून येत नाही शेप पोळीचा, थोडाफार वाकडा तिकडा असतो, पण पोळी अगदी मऊ होते, छान फुगते माझी आणि खूप वेळ म्हणजे सकाळची पोळी संध्याकाळी देखील मऊ असते माझी. जर तशा पोळ्या हव्या असतील तर अशा घडीच्या पोळ्या करायच्या, साध्या पोळ्या या खूप वेळ मऊ राहत नाही. आणि पोळी लाटताना आपल्या लक्षातच येतं की आपण कसं लाटायला हवं. मधून लाटत लाटत काठही लाटायची आहे, बारीक अशी सगळ्या बाजूने झाली की पोळी छान आपण शेकून घेणार आहोत. आणि मला एक या ठिकाणी वाटतं की खूप जण असतात ते काय करतात, तव्यावरती तेल लावतात, पण माहीत नाही मी जर तसं तव्यावरती तेल लावलं पोळीला तर माझी पोळी कडक होते, मऊ राहत नाही. म्हणून मी पोळी झाल्यानंतर शेकून झाल्यानंतर त्याला तेलाने माखत असते सगळ्या पोळ्यांना. आता छान असा आपण इथं काठ पण बारीक लाटून घेतलेला आहे, मधला भाग जो आहे तो देखील बारीक असा लाटून घेतलेला आहे. तवा ऑलरेडी मी गरम करण्यासाठी ठेवला आहे. आता पोळी आपण त्यावरती भाजून घेऊया. थोडेसे असे बबल्स पोळीवरती आले बुडबुडे की आपण पोळी ही पलटी करणार आहोत. आपल्या पोळीला बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण पोळी काय करूया, पलटून घेऊया. खूप वेळ तिला बबल्स येऊ द्यायचे नाही, अगदी थोडे आले की लगेच आपण पलटी करणार आहोत आणि दुसऱ्या बाजूनेही छान अशी भाजून घेणार आहोत. आता मी तर या ठिकाणी तव्यावरती तेल लावत नाही, मी सांगितलं त्याप्रमाणे माझी पोळी तशी केली की कडक होते, म्हणून मी झाल्यानंतर सगळ्या पोळ्यांना तेल लावते. आता छान आपण सगळीकडनं आपल्याकडे जो उलथणं असतं ज्याला सराटा पण म्हणतात त्याने छान सगळीकडनं त्याला दाबून घेणार आहोत, जेणेकरून वाफ त्याची बाहेर जाणार नाही आणि छान आपली पोळी सगळ्या बाजूने फुगेल. तुम्ही बघू शकता किती छान आपली पोळी आता फुगायला लागलेली आहे. अशा गरम गरम पोळ्या या खायला पण छान लागतात आणि राहतातही मऊ, त्यामुळे घडीच्या पोळ्या या जास्त वेळ मऊ असतात, मऊ राहतात. आणि जर साधी पोळी केली तर ती संध्याकाळपर्यंत मऊ राहत नाही. हे बघा किती छान आपली पोळी ही फुगायला लागली. जास्त काही लागत नाही त्याला, वेळही इतका काही लागत नाही. एकदा प्रॅक्टिस झाली की हळूहळू आपल्याला ते यायला लागतात. दुसरी पोळी बघू शकता किती छान प्रकारे आपली फुगलेली आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.